आहात का?
बघा, असं आहे की महाविकास आघाडी आहे, आजही आम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये आहोत.
राज ठाकरे अजून नाहीये.
शिवसेनेची युती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर होते. आम्ही ऑलरेडी आता महाविकास आघाडीत आहोत.
अरे, यांच्यासोबत कसं काय जायचं?
वर्षा गायकवाडांचं ते म्हणणं आहे, शेवटी आम्हाला या सगळ्या गोष्टींचा एकंदर विचार करून निर्णय घ्यायचा आहे. त्यामुळे तो मी म्हटलं ना, ज्या दिवशी निर्णय होईल त्या दिवशी आम्ही आपल्याला कळवू.
नाही, पण काँग्रेस सोबत यावी यासाठी तुम्ही अजूनही आशावादी आहात का?
बघा, असं आहे की महाविकास आघाडी आहे, आजही आम्ही सगळे महाविकास आघाडीमध्ये आहोत. त्याच्यामुळे आमचा शेवटपर्यंत हा प्रयत्न राहणार की महाविकास आघाडी एकत्र राहावी. आता हे वर्षा गायकवाडांचं मत हे त्यांचं मत आहे, आमचं मत असं आहे की महाविकास आघाडीने एकत्र निवडणूक लढली पाहिजे. आता याच्यात
पण महाविकास आघाडीत राज ठाकरे अजून नाहीये. महाविकास आघाडीत राज ठाकरे अजून नाहीये.
शिवसेनेची युती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबरोबर होते. आम्ही ऑलरेडी आता महाविकास आघाडीत आहोत. आमची ही इच्छा आहे की महाविकास आघाडी अभेद्य राहावी. आता यामध्ये काँग्रेस काय निर्णय घेते हा त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. आमची इच्छा आजही अशी आहे, परंतु इच्छा, अपेक्षा, चर्चा आणि त्याच्यातला अंतिम निर्णय यामध्ये फरक असतो. ज्या दिवशी चर्चा अंतिम होईल, निर्णय होतील, त्या दिवशी आपल्याला कळवू.
परब साहेब, एक जी माहिती मिळते आहे,
हायकमांड सोबत तुम्ही चर्चा करणार आहात का?
14 तारखेला संक्रांत आणि 15 तारखेला
माहिती अशी
काँग्रेसच्या हायकमांड सोबत तुम्ही चर्चा करणार आहात का?
काँग्रेसच्या हायकमांड बरोबर चर्चा करायची की नाही करायची हा निर्णय माझ्या पक्षाचे नेते घेतील.
कारण
हा निर्णय घेण्याचा अधिकार मला नाहीये. ते नेते ज्या वेळेला निर्णय घेतील त्यावेळेला ते आपल्याला कळवतील ना. आम्ही
नाही, आणखी एक माहिती अशी मिळते की शिंदेचं, एकनाथ शिंदेचं असं म्हणणं आहे की जो मराठी बहुल भाग आहे त्या भागात, म्हणजे जिथे मनसे शिवसेना लढणार आहे आणि मराठी बहुल भाग आहे तिथे त्यांना जागा जास्त देण्यात याव्यात.
ते त्यांचं म्हणणं त्यांनी भाजपकडे मांडायचं आहे ना, त्याचं उत्तर मी काय देऊ?
नाही, पण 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 तुमची लढाई कोणाशी असेल?
बघा, आमची लढाई आमची लढाई जो आमच्या वॉर्डामध्ये आमच्या समोर येईल त्याच्याशी आमची लढाई.
शिंदेशी, शिंदे शिवसेना की भाजप?
14 तारखेला संक्रांत आहे आणि 15 तारखेला मतदान ठेवण्यात आलेलं आहे.
एकीकडे राष्ट्रवादी सोबत भाजप आणि शिंदे गट.
याचा किती फटका बसू शकतो? कारण की संक्रांत हा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि लाडक्या बहिणी त्यावेळेस माहेरी जातात, त्यामुळे अनुपस्थित राहू शकतात मतदानाच्या दिवशी.
कोणावर संकट?
हे तुम्ही मला नवीन नवीन गोष्टी शिकवताय आणि तुमच्याकडनं बरंच काही शिकायला मिळतंय, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
नाही सर, पण सणवाराचे मुद्दे घेऊन नाही सर, पण त्या त्या वेळेस मतदान जाहीर केलं.
BMC is not family business अशा आशयाचे बॅनर्स हे मुंबई वरळी परिसरात लागलेले पाहायला मिळाले.
एका कुटुंबाच्या नादी लागू नका असा पण आशय.
कसं पाहता याकडे?
एक लक्षात ठेवा, आमचा साधा म्हणणं असं आहे की आता निवडणुका लागलेल्याच आहेत, 15 तारखेला त्याचा निर्णय होणारच आहे. आता त्याच्यावरती ही लढाई आहे, या लढाईचा निर्णय लागायचा आहे. त्याच्यामुळे मुंबईची जनता कोणावर प्रेम करते कोणावर करत नाही हे ठरणार आहे. त्यामुळे आता याच्यावर सगळी चर्चा करण्यात काही पॉईंट नाही.
पण मग वारंवार मुंबईचा रंग बदलू देऊ नका असा उल्लेख केला जात आहे, तुमच्यावर एक आरोप केला जातोय.
बघा, असं आहे की आरोप करणारे आरोप करतील, 25 वर्ष मुंबई शिवसेनेला मिळालेली आहे. आमचं मुंबईच्या लोकांवरती आजही प्रेम आहे आणि त्यांचं देखील आमच्यावर आहे, त्यामुळे निर्णय लागेल.
तेजस्वी घोसाळकरांनी अखेर भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, कसं बघता
सर, एकीकडे नुकसान कितपत आहे?
तो त्यांनी निर्णय घेतलाय त्यांचा. आता त्यांचा वॉर्ड रिझर्व्ह झाला होता, आता त्या वॉर्डात त्या निवडणूक लढू शकत नव्हत्या. दुसरा वॉर्ड त्यांना असं त्यांचा काय निर्णय त्यांनी का घेतला त्याचं उत्तर मी देऊ शकत
त्यांचं असं म्हणणं
विनोद
नाही.
आहे की माझ्या अभिषेक घोसाळकर यांना न्याय मिळवून देण्यासाठी मी या पक्षामध्ये आलेली
घोसाळकर म्हणाले होते की पोराचे कान धरता येऊ शकतात पण.
गती मिळावी त्यांच्या तपासाला
आहे.
ठीक आहे ना, त्यांनी जे सांगितलं
यासाठी.
दबाव होता का त्यांच्यावर असं वाटतं?
त्याच्यावरती मी कसं उत्तर देणार?
त्यांच्यावर दबाव असू शकतो त्यांनी पक्षप्रवेश करावा या दृष्टीने, कारण सीबीआयची चौकशी आणि त्यांचा पक्षप्रवेश या दोन गोष्टींचा तसा अर्थार्थी संबंध नाही.
नाही, मला असं कुठलाही त्याचा असा अर्थ वाटत नाही किंवा असं काही वाटत नाहीये. तो त्यांचा स्वतंत्र निर्णय आहे. विनोद घोसाळकर आजही शिवसेनेबरोबर आहेत. आम्ही विनोद घोसाळकरांना ओळखतो, त्याचं कारण असं आहे की ते मूळ कार्यकर्ते आमचे ते.